शेळगीसाठी स्वतंत्र 33 केव्ही उपकेंद्रास शासनाने तत्वतः मान्यता दिली असून परिसरातील नागरिकांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय.
शेळगीसाठी स्वतंत्र 33 केव्ही उपकेंद्रास महावितरणची तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. याबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयात महावितरणच्या अधिकाऱ्यांसमवेत घेतलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्वतंत्र शेळगी 33 केव्ही उपकेंद्राची मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली होती. त्यास मान्यता मिळाल्याची माहिती महावितरण अधिकाऱ्यांनी या बैठकीत दिली.
त्या फिडरचा लोड साधारणपणे 180 अँपिअरपर्यंत जातो. त्यामुळं काय होतं की लोडवरती जेवढा लोड वाढेल त्याचं मेंटेनन्स तेवढं वाढतं, प्रॉब्लेम्स वाढतात आणि नंबर ऑफ ट्रान्सफॉर्मरची संख्या पण जास्त आहे त्याला. तर त्याच्यासाठी आपण दुसरा फीडर बायफर्केट करण्यासाठी नवीन लाईनची मंजुरी RDSS स्कीममध्ये दिलेली आहे. आणि दुसरा शेती पंपाचा जो भाग आहे, आता तो जो भाग शेळगी म्हणजे बेडी घरकुलमधून लाईन निघून मुळेगावला जाऊन परत रिटर्न आपल्याकडे आली होती. आता त्या लाईनचं निम्मं काम झालंय, फक्त आता ते राजराजेश्वरी नगरमधलं जे आहे ते हायवेपर्यंत येण्याचं काम एक 7 ते 8 पोलचं राहिलंय फक्त. थोडंसं तिथं आडवा आडवी आहे किंवा माझ्या दारात पोल घेऊ नको तुझ्या, त्यामुळं ते थांबलंय काम, नसेल तर ते पण काम झालं असतं आतापर्यंत.
याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, अतिरिक्त कार्यकारी अभियंता ग्रामीण सारिका साळुंखे, कार्यकारी अभियंता शहर आशिष मेहता, उपकार्यकारी अभियंता ग्रामीण सिकंदर मुल्ला, सहाय्यक अभियंता बाळे उपकेंद्र संतोष शितोळे, माजी नगरसेवक अविनाश पाटील, बाजार समिती संचालक बसवराज इटकळे, भाजपा शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.